ट्रेडर्सना कंटाळले आहात का? जर हो, तर तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. नमस्कार, Virtual White Flame घेऊन आली आहे आपल्यासाठी एक आनंदाची बातमी. जर तुम्ही बायोमास ब्रिकेट्सचे निर्माता असाल, तर तुमच्या मालाची बाजारपेठेत विक्री करण्याची 100% हमी. विश्वास आणि विश्वसनीयतेची वचनबद्धता. गुणवत्ता, उत्तम दर्जाच्या उत्पादनांचं उत्पादन, उत्पादकता सुधारणा, कच्चा माल गोळा करणे आणि त्यावर प्रक्रिया करणे, मनुष्यबळ प्रशिक्षण, उत्पादन ऑपरेशन प्रशिक्षण, किमान खर्चासह उत्पादन, सतत विकास, प्रकल्प विस्तार, तंत्रज्ञान प्रशिक्षण, खर्च बचत, नवनवीन ठिकाणी काम करण्याची संधी, उत्पादन प्रक्रियेत सुधारणा, कुशल वितरण, वेळेवर आणि सुरक्षित सेवा, जलद वितरण व्यवस्था आणि सर्वसमावेशक वितरण नेटवर्क, सतत फीडबॅक, तंत्रज्ञानाचा वापर, समाधानी निर्माता, विश्वासार्ह सहकार्य, पारदर्शकता, सकारात्मक संवाद आणि गुणवत्ता सुधारणा, दीर्घकालीन भागीदारी, वेळेवर पेमेंट. चला तर मग एकमेकांना सहकार्य करूया आणि मिळून आपला उद्योग विस्तार करूया. आपल्या उत्पादनाची वाढ साधण्यासाठी आमच्यासोबत सहयोग करा. बायोमास क्रांती, ऊर्जा आत्मनिर्भरता, पर्यावरण अनुकूल समृद्ध अर्थव्यवस्था. आजच संपर्क साधा.
7821910054.